आज ना हद्द झाली आहे, आज हद्द झाली आहे. 7:30ची वेळ दिली होती मी माझ्या व्याह्यांना. 7:30 वाजून उलटून 30 सेकंद उलटून गेलेत. माझ्या व्याह्यांची काही इथे अजून खबर नाहीये. मला ना संताप होतो या गोष्टीचा. दुसरा कोणी असताना मी लग्न मोडून टाकलं असतं, पण काय करणार, मी लग्न मोडायचं ठरवलं तर माझी मुलगी पळून जाईल त्यांच्या मुलाबरोबर. मग त्याच्यापेक्षा विचार केला आपणच 4 अक्षदा टाकूया आणि लग्न उरकून टाकूया. तर यांच्या नवीन हौशी, आम्हाला नव्या पद्धतीनं लग्न करायचंय. काय तर म्हणे लग्नात दोन्ही व्याहींनी जोडीनं नृत्य करायचंय. जोडीनं नृत्य, तेही तालीम करून. अरे मी मराठी विषयाचा प्राध्यापक निमेश कुलकर्णी आणि मी तालीम करायची तेही नृत्याची त्या माणसाबरोबर, अजिबात नाही.
वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव, ए वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव, वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव. करा बाला, टायमान आलो का नाही?
बाला, मी बाला, मला बाला वगैरे म्हणायचं नाही अजिबात.
बाला नाही तर काय मधुबाला बोलू?
हो, बालाही म्हणायचं नाही आणि मधुबालाही म्हणायचं नाही. अहो ठरवलं तर बाळ होतील अशा मुला मुलींना शिकवतो मी कॉलेजमध्ये. तुम्ही मला काय बाळ म्हणता? आणि हे जे तुम्ही म्हणताय ना तुम्ही टायमात आलात, उशिरा आलात तुम्ही. हा 1.5 मिनिट, तब्बल 1.5 मिनिट उशीर झालाय तुम्हाला. आणि उशीर म्हणजे उशीर असतो, मग तो 1.5 मिनिट असू दे नाहीतर 1.5 सेकंद असू दे, उशीर असतो.
अरे उशीर तर देवाला पण होतो.
हा,
हा, माणसं जन्माला घालताना देवाला पण उशीर होतो ना, 2-4 दिवस पुरा माग.
हे पुलंचं वाक्य आहे ना?
पुलंच नाही, विन्या परुलेकरचा आहे.
मग कोण विन्या परुलेकर?
अरे विन्या परुलेकर मला व्हॉट्सअपचे सगळे मेसेजिंग करतो तो.
अरे नका रे त्या व्हॉट्सअप मध्ये अडकू. जे पुलंचं आहे ते पुलंचं म्हणा, नको त्यांचं पुलंचं नका म्हणू तुम्ही, कळलं का तुम्हाला? हा अहो नका हो.
पुरं झालं ना आता. हा, आपण इथे डान्स करायला आले ना,
डान्स नाही, नृत्य, नृत्य.
ते काय असतं ना? माझ्या पोरान मला सांगितलं नाही. माझा पोरगा मला म्हणला माझ्या सासऱ्यासोबत डान्स करायचा आहे. मी त्याला म्हणलं सासऱ्यासोबत काय, मी सासूसोबत पण डान्स करीन.
ओ तुम्ही कशाला माझ्या बायको बरोबर नृत्य करणार, तेही मी असताना? हा
मला हे कळत नाही तुझं ऑब्जेक्शन कशावर आहे? मी तिच्यासोबत डान्स करणार याच्यावर की तू असताना डान्स करणार याच्यावर? ना मी सगळं वेगळं वेगळं पण करू शकतो.
नाही, काही गरज नाही, जे ठरलंय तेवढंच करायचं आपण. या तेव्हा कसं होणार आहे माझं?
अरे मग ठीक आहे ना, एवढं काय त्यात हॅवी हॅवी.
हॅवी, आता हे काय नवीन हॅवी?
अरे माझा पोरगा, तुझी पोरगी, आपण दोघे कोण झालो? हॅवी.
व्याही असतं ते, व्याही. साधारण भाषेत व्याही म्हणतात त्याला. हॅवी
आता शब्द जाम हॅवी जातो ना मला, म्हणून मी बोललो हॅवी.
तुम्हाला नाही कळणार. आपण नृत्य करायला सुरुवात करूया का?
अरे पण तो डान्स शिकवणारा कोरिओग्राफर कुठे आहे?
मग तुम्ही बोलावलं होतात ना त्याला.
अरे बच्ची बनताय बम्बाई लोग भाई, आपण आया है भाई, भाई आपण है ना भाई, इधर है भाई, है ना, ये देख भाई. मी आलो, मी पाहिलं, मी स्किट मध्ये घुसलो आणि करिअर केलं माझं.
आता कॅरेक्टर पकड.
ये भाई बच्ची बनताय बम्बाई लोग, चल ना भाई, नाचते ना भाई.
सासलं जाम भारी आहे रे. तो क्लासिकल बोलतो, हा डॅन्सिकल बोलतो. मला पण काहीतरी म्युझिकल बोलावं लागणार. ए वाजव रे.
ऐक ना, हे त्यात पण आहे. हे ऐका ना, हे ऐक, हे ऐका. अरे काय थांबव, काय चाललंय इथे? मी माझ्या मुलीच्या लग्नात जे नृत्य करायचंय त्याची तालीम करतोय. तुमच्या हे मिरवणुकीत नाचायला आलेलो नाहीये मी.
ये बम्माय भाई, सॉरी या का ते म्युझिक म्युझिक वाचला ना आपल्याला कंट्रोल होत नाही. मी काय बोलतो, आपण डायरेक्ट डान्सला सुरुवात करायची काय?
हे बरोबर आहे.
म्हणजे मी तुम्हाला ना काही बेसिक गोष्टी सांगतो.
नाही नाही, मला माहिती आहे ते सगळं.
मी येतो मग, चल
नाही नाही नाही
बाई, मी सांगतो तुम्हाला.
हा
काय नसतं डान्स बिन बाय, सोपा असतं रे बांटाय लोक.
हा
काय लागतं म्हणजे डान्ससाठी ना बाई थोडा ना कॉन्फिडन्स लागतो आणि ना असा रिदम ना यायला पाहिजे, रिदम आला पाहिजे, रिदम
हो नाही, कसं आहे,
ए बाला, काय टेन्शन घेऊ नका, कॉन्फिडन्स आपल्याकडे भरपूर आहे.
बास.
हा एकदम स्टॉक मध्ये भरलेला आहे. हा पण ते रिदमचा म्हणशील तर जरा प्रॉब्लेम आहे. काय आमच्या गल्लीत फक्त शिदम आणि कदम आहे, रिदम कोणच नाही.
Let me explain.
नाही let me आयलं, हे उगाच आपला मोठेपणा करत.
रिदम म्हणजे कोणी व्यक्ती नाहीये.
हा
हा, रिदम म्हणजे रिदम आलो आलो असं म्हणून कोणी येणार नाहीये. रिदम म्हणजे ताल. म्हणजे बघा, धा दिन धिंदा धा दिन धिंदा धा तीन तीन ता ता तीन धिंदा.
अच्छा असं आहे.
हा
मग ते काय असतं ते धनक ततन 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 धनक ततन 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 धनक ततन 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 ततन.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. तोही एक प्रकारचा रिदमच आहे, फक्त तो लोककलेचा आहे आणि मी जो सांगितला तो शास्त्रीय कलेचा आहे.
अच्छा म्हणजे हा सावत्रा औषीचा आहे, तो सख्या औषीचा आहे.
बरोबर, तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेनुसार योग्य विभाजन केलेलं आहे.
Thank you.
Thank you म्हणताय. <laughs> मला ना यांच्यावर चिडायचं नाहीये. तुम्ही एक काम करा, तुम्ही गाणं सांगा, त्याच्यावरच्या स्टेप्स सांगा, मी घरी जाऊन त्याची प्रॅक्टिस करतो आणि थेट लग्नात नाचतो मी.
बंटाय आता कसा बोलला तू, कामाची वार्ता केली की नाही? बाई मी तुम्हाला गाणं ऐकवतो, आपण तो निवडलाय तो इथे थांबा का तू बाई, नीट ऐका का.
हा
हा
1 2 3 स्टार्ट.
सुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. हे तुटेल का रे वादा यार? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
नाही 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 नाही.
काय नाही, असंच आहे ते.
अहो हे अशुद्ध मराठी आहे, तिथे नाही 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 असं असायला हवं, तरच मी याच्यावर नृत्य करेन.
अरे हवी चालतं रे असं सगळं.
असं कसं चालतं?
हा मग नाही नाही, अरे तसं कधी कधी तू पण अशुद्ध बोलतो.
मी काय बोलतो?
मग वाय
मी अशुद्ध बोलतो? मी अशुद्ध बोलतो? कधी बोलतो मी अशुद्ध?
तू बोललास ना, हे बघ तू कधी कधी बोलतस ना, न होत हे जर शुद्ध आहे तर मग होत हे अशुद्ध कसं काय
काय?
वा वा
आहे का नाही?
अहो काय वा, हे परत पुलंचंच वाक्य आहे.
अरे कोण आहेत पुलं? अरे विनय परुलेकरचं वाक्य आहे.
अरे कोण आहे विनया परुलेकर? कोण आहे विनया परुलेकर?
अरे तो जाम दर्दी शायर आहे बोल.
हा शायर आहे?
हा मग, हा मग, अरे त्याची शायरी मी व्हॉट्सअपवर ऐकतो ना सगळी.
काय
भावा ऐकव ना, भावा ऐकव ना.
आता माहोल बनलाच आहे तर ऐकूनच टाकतो.
हा
ऐसे माहौल में दवा क्या है, दुआ क्या है.
वा वा वा.
ऐसे माहौल में दवा क्या है, दुआ क्या है. जब कातिल खुद आके पूछे हिच्या असला हुआ क्या है.
दर्द आहे बाबा, दर्द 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 दर्द.
एक मिनिट, कसला दर्द? चासला हा शब्द सोडला तर बाकी सगळी गुलजारांची शायरी बोलले ते. ही गुलजारांची शायरी आहे.
अरे कोण आहे गुलजार? अरे विनय परुलेकरची शायरी आहे ही.
अरे कोण आहे तो? स्वतःचा पण काही लिहितो की नाही, का दुसऱ्यांचा चोरतो?
लिहितो ना.
काय?
अरे आज सकाळी त्याचा सुविचार ऐकला मी.
भावा ऐकव ना भावा.
मग ऐका, जगी सर्व सुखी असा कोण आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, इचारे मना, इचारे मना, तूच शोधून पाये.
वा वा, एक नंबर हा भाई, एक.
अहो वा नका बोलू हो, त्या माणसाची जीभ कशी झडत नाहीये. स्वतःच म्हणाल रामदास स्वामींचा आहे हे, 400 वर्षापूर्वीच चोरून स्वतःच्या नावावर खपवतो, नालायक कुठला. तुम्ही नृत्य शिकवा मला.
अरे बनताय कामाचं असं पटापट बोलायचं, 4 घंटे टेप बसवायचे आपल्याला भावा.
तुम्ही शिकवा लगेच.
हा आता मी तुम्हाला पहिली ओळ सांगतो, त्याच्यावर आपल्याला करायचं आहे.
हा हा हा.
कळलं? सोपं आहे एकदम. कसं आहे पहिली ओळ काय? तुटेल का रे हात दोस्तीचा ना.
नाही नाही नाही, सुटेल का रे हात दोस्तीचा अशी ओळ आहे.
भावा तू आता मला शिकवणार, भाई मी तुला टेप दाखवतो, ती टेप बघ ना, पुढची टेप भारी आहे.
नाही पण वर्डिंग चुकतायत ना ते.
अरे वर्डिंगला लय वेळ आहे भाई, वर्डिंगला लय टाइम आहे. अरे आपला तो चुवा डीजेवाला तो रेकॉर्डिंग लावणार आहे बाबा टाइम.
कोण चुवा?
अरे हा काय चुवा बसलाय तो?
हा चुवा?
हा मग तो टायमावर लावणार रेकॉर्डिंग. भाई तू टेप बघ ना आधी, लय भारी टेप आहे.
हे काय टेप काय आहे?
अरे टेप
अरे टेप टेप धनका ततर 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 धनका ततर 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 धनका ततर.
अहो स्टेप आहे ती. और तुम्हाला एकमेकांची भाषा कळते? हे कुठलं वाङ्मयीन जग आहे? मला काहीच कळत नाहीये, मला नाही कळत आहे हो, ही कुठली भाषा आहे?
मग तू पण आमच्यासारखा वांग ना.
अरे नको रे,
मी सांगतोय ना, पुढची टेप बघा, एकदम सोपी आहे. एकदा या तुम्ही दाखवतो, एकदम सोपी आहे. तुटेल का रे हात दोस्तीचा, नाही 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 नाही. एकदम सोपा आहे, डोक्यात ठेवा, फिट करा.
सॉरी, मी हे करू शकत नाही.
का काय झालं भावा?
नाही, मला हे पटलंच नाही ना.
अरे भाई प्रॉब्लेम काय तुला?
तुम्ही लेखकाचं म्हणणंच बदलताय. त्याचं म्हणणं काय आहे? सुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 म्हणजे नाही सुटला पाहिजे. तुम्ही हे असं काहीतरी दाखवताय त्याच्यावर, तो हात नाही सुटला पाहिजे हे त्याचं म्हणणं आहे.
ये शानपत्ती, ये शान्या, तू ना उगा तुझा डोका चालू नको. मी नाला सोपारा ना उगा तिकीट काढून नाही आलो इथे, कळला ना?
तुम्ही चिडा, तुम्ही चिडा, पण जे म्हणणं आहे ते आहे, ते सत्य आहे.
इथे डान्स.
कळतंय का तुम्हाला?
अरे यार भाई याला समजाव यार.
नाही नाही नाही, मी समजवतो हॅवी, मी समजवतो, तू टेन्शन घेऊ नका.
यार
हे बघ, अरे ए बाला, अरे असं काय करतो? तो कोण माणूस आहे?
कोण आहे त्याचा मास्तर बघ.
हा मास्तर आहे तो. हा
हे एलिमिनेशन नसतं ना, म्हणून हा सगळा माज आहे. हे असे पंचेस घ्यायची रिस्क आपण घेतो, याला नाहीये एलिमिनेशन नाही कारण.
अरे शिक्षक आहे तो.
अरे भावा आपण पण शिक्षकांना डान्सचा आपण किती लोकांना मोठा केलाय, आपण एवढा चांगला सांगतो तर हा बघ ना बाई शानपत्ती करून कठीण कठीण शब्द बोलतो आपल्यासमोर बाई.
आणि कवरा बोललास त्याला, बघ कसा आरण्यासारखा दिसतंय तर.
मग मी अडाणी, मी अडाणी, मी अडाणी,
अरे भाई तू अडाणी आहे, तुला 10 वेळा सांगून कळत नाही काय भाई? तू अडाणी आहे, तुला कळत नाही. एक सोपी स्टेप शिकवली यार, तू तेवढी पण करू शकत नाही यार.
पण ही चुकीची आहे, मी तेच सांगतोय.
अरे भाई हा रडवे आहे रे तुझ्या ह्यावी.
तुम्ही दुसरं शिकवा ना काहीतरी, दुसरं शिकवा ना.
ठीक आहे भाई, दोन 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 मिनिटं दे. हा सोपं सोपं करून टाकूया आपण.
हा
पहिलं ते हात पकडायचं आम्ही जे मागाशी केलं नाही ते तिथपर्यंत सेम आहे हा का.
हा
त्याच्या पुढे जे नाही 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 ना, तिथे तुम्हाला दोघांना मान हलवायचे. काय लाय एकदम सोपं आहे, मान हलवायचे.
ओके, मान हलवायचे.
सोपं आहे, सोपं आहे. Boss come on boys, come on boys, energy energy, चल भाई म्युझिक.
हा
सुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. हे तुटेल का रे वादा यारा? नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना.
कडक भावा कडक बनताय, काय एनर्जी लावले, एक नंबर एनर्जी, हीच एनर्जी पाहिजे भाई, एक नंबर.
बरोबर ना?
कुठली एनर्जी, कुठली एनर्जी लावली? अहो तुम्ही मला सोडलत का?
तूच तर बोललाय सर सर सर.
अहो
मी काय बोलतो, हीच एक्साइटमेंट पाहिजे, हीच एनर्जी पाहिजे. ए भावा उठ ना भाई, बनताय लगेच करून टाकू एक स्टेप. अरे उठ ना भाई.
मी नाही करणार, मला हे नृत्य करायचंच नाहीये, मला नाही करायचं.
अरे भाई ऐक ना, आज लय सोपी टेप आहे यार.
तुम्ही नाही करायचं. तू खड्ड्यात गेला, तुझी मुलगी खड्ड्यात गेली, तुझा मुलगा खड्ड्यात गेला, मी लग्न मोडलं, मी लग्न मोडलं, मी लग्न मोडलं.